तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपला आहे डे तिसरा. आज आपला डे तिसरा. आपण डे वनमधील आपण डे 1 डे 2 आपला कंप्लीट झालेला आहे. तर आज आहे आपला डे 3. तर आज आपण Pythonमधला एक ॲडव्हान्स टॉपिक शिकणार आहे की जो तुम्हा सगळ्यांना खूप अवघड वाटतो, तो आहे higher order function. Higher order function हा खूप अगदी सोपा आहे, पण स्टुडंटला कसं ते थोडा जरा अवघड वाटते, पण ह्याचं लॉजिक थोडंसं अवघड आहे. पण तो जर एकदा कळाला तर तुमची प्रोग्रॅमिंगची लेवल आहे ती तुमची नोपासून प्रोपर्यंत तुम्हाला नेणार. त्यामुळे जर हा टॉपिक तुम्हाला कळाला तर तुमची प्रोग्रॅमिंग स्किल खूप वाढेल. तर हायर ऑर्डर फंक्शन म्हणजे काय, तर ह्याची डेफिनेशन काय, तर higher order function means take one or two function as a arguments. म्हणजे हायर ऑर्डर फंक्शनमध्ये आपण एक किंवा एकपेक्षा जास्त फंक्शन आर्ग्युमेंट म्हणून पास करू शकतो, मग त्यालाच आपण हायर ऑर्डर फंक्शन म्हणतो. पण हे कसं करतात, तर आता आपल्याकडे दोन फंक्शन आहेत. पहिला फंक्शन आहे आपला, आपण इथं घेतलं ॲडिशन, हे आपलं आहे पहिला फंक्शन, आणि इथं आपण घेतलं मल्टिप्लिकेशन. असे आपण ही पहिला फंक्शन, हा दुसरा फंक्शन, असे दोन घेतले. पण आपण आता तिसऱ्यामध्ये काय होणार, तर हे दोन्ही मी जसं तुम्हाला सांगितलं आहे की पहिला एक किंवा एकपेक्षा जास्त फंक्शन ॲज अ आर्ग्युमेंट म्हणून पास करतात. मग आता ह्या दोन्हीचा रिझल्ट इथं घेतला आपण, म्हणजे ॲज आर्ग्युमेंट आपण इथं पास केलं, तर ह्याला आपण हायर ऑर्डर फंक्शन म्हणतो. तर ह्याचं एक्झाम्पल कसं, ह्याचं एक्झाम्पल काय असू शकते, तर ह्याचं एक्झाम्पल आपण इथे घेतलं डेप आणि इथं आपण ॲड घेतला. पहिल्यांदा आपण ॲडिशन करणार आहे, तर आपण इथे घेतलं एक्स. तर आता इथं एक्स तुम्ही म्हणणार इथं एक्स काय घेतलं, तर एक्स म्हणजे आपल्याला इथे एक व्हॅल्यू घ्यायची आपल्याला, मग त्याच्या ॲडिशन आपल्याला. तर आता इथं आपण डेप घेतला, परत इथं आपण ॲड नावाचं ॲड घेतला, मग आपण एक मेथड आपण इथं क्रिएट केली. आता इथं आपण एक्स म्हणून एक व्हेरिएबल घेतला. तर आता खाली काय होणार, तर इथं आपण एक मॅसेज घेतला, तर इथं आपण एक मॅसेज घेतला प्रिंट, आणि इथं आपण एक मॅसेज दिला addition is double quote complete, इथं कोलन घेतला, आणि आता आपण इथं एक्स प्लस 2 घेतला. आता एक्स प्लस 2 घेतलं, तुम्हाला हे शेवटी कळणार की आपण एक्स प्लस 2 काय घेतले. परत आपण इथे एक आपण मेथड घेतली डेप, अप्लाय म्हणून. आता इथं आपल्याला अप्लाय करायचं आहे. इथं आपण घेतला फंक आणि इथं आपण घेतला एक्स आणि कोलन एंटर केलं, परत फंक मायनस एक्स आणि इथं आपण घेतला परत अप्लाय नावाची मेथड आपण इथं घेतली. आणि परत आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपण दोन फंक्शन आपण एकत्र करतो, म्हणजे आर्ग्युमेंट म्हणून आपण तो पास करतो. मग ते आपण इथला ॲड एक घेतला आणि इथं आपण इथला अप्लाय इथं घेतला. मग आता इथं ॲड आपण घेतला ॲड आणि आता इथं आपण एक व्हॅल्यू दिली. आता समजा इथं आपण दिली व्हॅल्यू 20 दिली. आता ही ब्रॅकेट कंप्लीट, आता ही ब्रॅकेट कंप्लीट झालं, अजून एक ब्रॅकेट कंप्लीट. तर आता इथं काय होणार, आता इथं आपण 20 दिली, 20 जाणार आपला इथं एक्समध्ये. आता इथं एक्समध्ये आपलं 20 झालं स्टोअर, मग परत नेक्स्ट येणार, मग इथं आपला हे होणार. आता इथं आपला मॅसेज प्रिंट होणार ॲडिशन is इथपर येणार. आणि इथपर आल्या परत काय होणार, जी एक्समधली व्हॅल्यू आहे ती ह्या एक्समध्ये जाणार, म्हणजे एक्सची व्हॅल्यू तिथं स्टोअर, इथं किती व्हॅल्यू आहे आपली 20. आता इथं 20 अधिक 2, मग इथे येणार 22. तर असं आपण काय करू शकतो की दोन फंक्शन घेऊन त्याचा आपण एका आर्ग्युमेंटमध्ये आपण ते स्टोअर करणार. तर आपल्याला इथं आपल्याला हे प्रोग्राम आपण अशा प्रकारे केलेला आहे. तर म्हणजे काय होतं की आपण हायर ऑर्डर फंक्शनमध्ये काय करतो, आपण दोन फंक्शन घेतले आणि त्याचा एका रिझल्ट म्हणजे समजा एका एक कॅल्सीसारखंच आहे. कॅल्सीमध्ये काय करतो आपण दोन व्हॅल्यू घेतो आणि दोन व्हॅल्यू परत आपल्याला काय तो रिझल्ट येतो. मग तसंच आपण इथे एक व्हॅल्यू घेतली, म्हणजे इथं समजा इथं फंक्शन घेतलं आपण, इथं फंक्शन घेतला, इथं एक फंक्शन घेतला. मग आता इथं आपण डायरेक्ट दोन्ही फंक्शन एकत्र केले म्हणून आता आपल्या इथे एक रिझल्ट आला. तर अशा प्रकारे आपण हायर ऑर्डर फंक्शनचा यूज करतो. तर अशाच प्रकारे आपण हायर ऑर्डर कंप्लीट केला आहे. तर आपण भेटूया पुढल्या म्हणजे डे 4ला आपण एका नवीन कन्सेप्टसोबत.